रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भारत हिंदू राष्ट्र बनेल, जगात जयजयकार चालेल, तिसऱ्या महायुद्धात निष्पापांचे बळी जातील. आप्पाचीवाडीतील भाकणुकीत नाथांचे भाकीत. श्री क्षेत्र आप्पाचीवाडी येथे हजारो भाविकांच्या उपस्थितीत पहाटे शनिवारी पहाटे नाथांची पहिली भाकणूक झाली. वाघापूरचे प्रमुख मानकरी भगवान डोणे महाराज यांच्या उपस्थितीत त्यांचे सुपुत्र सिद्धार्थ डोणे महाराज यांनी नाथांच्या साक्षीने भाकणूक कथन केली. उद्या रविवार दिनांक बारा रोजी सायंकाळी खडक मंदिर येथे उत्सवस्थळी बसलेली पालखी उठल्यानंतर या यात्रेची सांगता होणार आहे.
नाथांच्या भाकणुकीतून नवीन भविष्यवाणी कथन करताना सिद्धांत डोणे महाराज यांनी विविध परंपरेने आणि जाती धर्माने नटलेला भारत देश अखंड हिंदू राष्ट्र बनेल, जगात जयजयकार चालेल असे भाकीत केलं. अंडरवर्ल्ड डॉन यापूर्वी इतर देशातील मारले जातील असे भाकीत नाथांनी केलं, परंतु यापूर्वी भारतातील अंडरवर्ल्ड डॉन मारले जातील तसेच तिसरे महायुद्ध होऊन निष्पापांचे बळी जातील अशी नवीन भविष्यवाणी करताना चालवीन क्रिया चालवीन, डोण्याच्या बाळाची क्रिया चालवीन, बांधाआड बांध शिवाआड शिव, मेघाची कावड गैरहंगामी उदंड आहे, मेघाच्या पोटी आजार आहे, द्रोणागिरी डोंगरावर देव एका पायावर उभा राहिलाय, दुनिया निहाळू लागलाय, त्याच्या मागे अंधार पुढे अंधार पडलाय, नऊ ते नम सात ती भोंब बरोबर हाय, वाडी कुर्लीचा आघात मोठा हाय, जगात झेंडा मिरवल, भोम पौर्णिमेला माझा सोहळा निघतोय, चिंचेच्या बनात मी खेळायला जातोय, कारीच्या माळाला माझी विश्रांती हाय, खडकाच्या माळाला तेहतीस कोटी देवांचा दरबार भरलाय, आप्पाची वाडी सोन्याची काडी हाय, वाडी कुर्लीचा आघात येथे नाथांचा दरबार भरला आहे, हालसिद्धनाथाची पुण्यभूमी पवित्र राहील, पिवळ्या भस्माचा जगात महिमा वाढत राहील, हालसिद्धनाथांचा त्रिभुवनात जय जयकार चालेल, वाडी कुर्लीच्या पुजारी मानकरी यांना माझा आशीर्वाद आहे, वाडी कुर्लीच्या सभिन्यात फूट पाडशीला तर यमपुरी बक्षीला, हालसिद्धनाथांच्या नवीन बांधकामाला तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद आहे, अशा प्रकारे भाकणूक कथन केली.